नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. वर्षातील सर्वात मोठा सण मकर संक्रांतीला म्हणतात आणि यावर्षी मकर संक्रांत सर्वात चमत्कारी होणार आहे. काहीही झाले तरी मकर संक्रांतीच्या दिवशी ही एक छोटीशी गोष्ट नक्की खा, तुम्हाला कोट्याधीश बनण्यापासून विधाताही थांबवू शकणार नाही. मंडळी, असे का आहे? याचे कारण म्हणजे वर्षात फक्त एकदाच मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीला सर्वात श्रेष्ठ मानले गेले आहे आणि या दिवशी केलेले कोणतेही उपाय कधीही निष्फळ होत नाहीत, म्हणजेच नेहमीच लाभ होतो. मकर संक्रांतीच्या रात्री तुळशीमध्ये एक वस्त्र बांधणे आवश्यक आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला एक गोष्ट नक्की खायला द्या. यासोबतच आम्ही तुम्हाला सांगू की जोही भक्त सत्य हृदयाने आणि प्रामाणिक मनाने मकर संक्रांतीच्या दिवशी ही गोष्ट खातो त्याच्या घरात भरभराट होते, सुख समृद्धी येते आणि प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. मंडळी, जर तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर समजा तुमचे दुर्दैव आज समाप्त होईल, कारण जेही भाऊ बहीण माता भगिनी हा व्हिडिओ सत्य हृदयाने माता राणीसाठी पूर्ण निष्ठेने पाहतात, व्हिडिओला लाईक करतात, चॅनलला सबस्क्राईब करतात आणि कमेंट बॉक्समध्ये भगवान विष्णू की जय असं माता लक्ष्मी की जय लिहितात, यांच्या जीवनात कधीही कोणतेही कष्ट, दुःख, राहुदोष किंवा पितृदोष राहत नाही. हे कायमचे नष्ट होते आणि सर्व देवी देवतांची कृपा त्यांच्यावर होते. मंडळी, आम्ही आज तुम्हाला सर्व माहिती क्रमाने सांगत जाऊ, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट किंवा अर्धांगिक पाहू नका. अनेक लोक व्हिडिओ मधून कट कट करून बघतात आणि असे लोक त्यांच्या आयुष्यात कधी यशस्वी होत नाहीत, त्यामुळे तुम्ही नेहमी व्हिडिओ पूर्ण पहा. मंडळी, चला सर्वप्रथम मी तुम्हाला मकर संक्रांतीची तारीख आणि वेळ सांगते, त्यानंतर मी सर्व माहिती तुम्हाला सविस्तरपणे सांगते. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणतीही गोष्ट नक्कीच खाल्ली पाहिजे. जर तुम्ही ती गोष्ट खाल्ली तर तुम्हाला कोट्याधीश बनण्यापासून किंवा धनवान बनण्यापासून विधाताही रोखू शकणार नाही. मंडळी, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट पाहू नका, ज्यामुळे तुम्हाला लाभच लाभ होईल आणि सृष्टी सर्व देवी देवतांची कृपा तुमच्या जीवनावर बरसत राहील. जर तुम्ही माझ्या चॅनलचा लहानसा व्हिडिओ पूर्ण पाहिला आणि किमान 3 लोकांसोबत हा व्हिडिओ शेअर केला तर तो अधिक लाभदायक ठरू शकतो. चला जाणून घेऊया. हिंदू धर्मात ग्रहांचे राजा सूर्य मकर संक्रांतीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार यंदा 14 जानेवारी 2026 मकर संक्रांती साजरी केली जाईल. देशभरात या सणाला अनेक वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. दक्षिण भारतात याला पोंगल, गुजरातमध्ये उत्तरायण, आसाममध्ये बिहू आणि उत्तर भारतात मकर संक्रांती किंवा खिचडी पर्व म्हटले जाते. याशिवाय उत्तराखंडच्या कुमाऊ आणि गढवाल भागात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा होतो.
कुमाऊमध्ये याला घुघुती आणि गढवालमध्ये याला खिचडी संक्रांत म्हणतात. सनातन धर्मात मकर संक्रांतीला स्नान आणि दानाला मोठे महत्त्व आहे. तसेच या दिवशी सूर्यदेवाची पूजा उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. मकर संक्रांतीच्या शुभ प्रसंगी तुम्ही तांब्याचा सूर्य घरात आणू शकता. मान्यता आहे की वास्तूचे नियम पाळून घरात तांब्याचा सूर्य ठेवल्याने सुख सौभाग्य वाढते. आता जाणून घेऊया तांब्याचा सूर्य घरात ठेवण्यासाठी योग्य तारीख आणि वेळ. दिक्र पंचांगानुसार मकर संक्रांतीचा सण बुधवार 14 जानेवारी रोजी साजरा केला जाईल. या दिवशी संतान दान आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. 2026मध्ये मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारी 2026 वार बुधवार रोजी साजरा केला जाईल आणि सूर्य दुपारी 3:13 पर्यंत मकर संक्रांतीत प्रवेश करेल. त्यामुळे पुण्यकाळ दुपारी 3:13 ते सकाळी 6:02 पर्यंत असेल. तसेच आम्ही तुम्हाला हेही सांगू की मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती गोष्ट घरात आणणे आवश्यक आहे. त्यामुळे व्हिडिओ अर्धवट पाहू नका, पूर्णच पहा. आम्ही तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहोत. चला तर जाणून घेऊया नदी स्नानाचे महत्त्व. शास्त्रामध्ये म्हटले आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा मातेचा पृथ्वीवर अवतार झाला होता. या दिवशी गंगेत स्नान किंवा गंगाजलात काळे तीळ घालून स्नान केल्याने हजारो पट अधिक पुण्य मिळते. या दिवशी गंगासागरात मोठ्या प्रमाणात जत्रासुद्धा भरते. गाईला हिरवा चारा खाऊ घालण्यानेही मोठे महत्त्व आहे. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. मकर संक्रांतीच्या शुभ प्रसंगी गाईला हिरवा चारा खाऊ घालणे सौभाग्य वाढते. तिळाच्या हवनाने फायदेही सांगितले गेले आहेत. तंत्रक्रमात काळ्या तिळांचा आणि लक्ष्मीकर्मात पांढऱ्या तिळांचा उपयोग केल्याने लवकरच आर्थिक लाभ होतो. मकर संक्रांतीला गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून लक्ष्मी किंवा सुतकांचा हवन केल्याने घरात लक्ष्मीचा स्थायी वास होतो. पतंग उडवण्यालाही या दिवशी विशेष महत्त्व आहे. पतंग उडवण्याची परंपरा भगवान श्रीरामांनी सुरू केली होती. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान श्रीरामांनी उडवलेली पतंग इंद्रलोकापर्यंत पोहोचली होती. त्यामुळे या दिवशी पतंग उडवली जाते. पतंग उडवण्याचा उद्देश सूर्यप्रकाशात वेळ घालवणे
हे आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहता मकर संक्रांतीला सूर्यकिरण अमृतासमान असतात. तिळगुळाचे सेवन तिळाला वैज्ञानिक नामक मानले गेले आहे. मकर संक्रांतीच्या वेळी थंडी असते. अशा वेळी तिळगुळाचे सेवन केल्याने शरीरात स्फूर्ती येते आणि व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो.
दान केल्याने मकर संक्रांतीला काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सवाष्णीच्या साहित्याचे दान केल्याने दुर्दैव दूर होते आणि गरिबी नष्ट होते.
खिचडीचा नैवेद्य. मकर संक्रांतीला विशेष तांदूळ, डाळ, भाज्या, गूळ आणि तूप घालून बनवलेली खिचडी नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते. मान्यता आहे की याचा सेवन आणि दान केल्याने नवग्रह प्रसन्न होतात. पितृतर्पण. पितरांना प्रसन्न करण्यासाठी मकर संक्रांतीला तर्पण करण्याचा विधी आहे. त्यामुळे घरात आनंद आणि वंशवृद्धी होते. धनाची पूजा. मकर संक्रांतीचा सण नवीन पीक आल्याचा आनंद साजरा केला जातो. त्यामुळे या दिवशी शेतीशी संबंधित सर्व उपकरणे आणि जनावरांची पूजा करायला हवी. इंद्रदेव आणि सूर्यदेवांचे आभार मानल्याने वर्षभर धन आणि अन्नाची कमतरता राहत नाही. नवीन कार्य. मकर संक्रांतीपासून नवीन कार्याची सुरुवात करणे शुभ मानले जाते. मान्यता आहे की यामुळे भाग्य सूर्यप्रकाशासारखे चमकते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय किंवा नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. शनिदेव आणि सूर्यदेव पूजन. मकर संक्रांतीत हा सूर्य आणि शनी पिता-पुत्र यांच्या मिलनाचा दिवस आहे. हे दोन्हीही ग्रह कुंडलीत महत्त्वाचे आहेत. या दिवशी सूर्यपूजनामुळे करिअरमध्ये लाभ होतो, तर शनिदेवामुळे कष्ट दूर होतात. लक्ष्मी पूजेची पद्धत. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नानानंतर 14 वस्त्रांचं गंगाजलाने स्नान घालून पूजा करा. ओम नमः शस्त्राय नमः मंत्राचा 14 वेळा जप करा. पूजेत तुळशीपाशी तुपाचा दिवा लावा आणि मुख्य दरवाजावर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे लक्ष्मी आकर्षित होते. मनोकामना पूर्ती मंत्र. मकर संक्रांतीला मनोकामना पूर्ण करण्यासाठी या मंत्राचा 108 वेळा जप करा. ओम नमः हि हि सूर्याय सहस्रकिरणाय मनोवांछितफलम देहि देहि स्वाहा. धनाचे महत्त्व. मकर संक्रांतीच्या दिवशी धान्य खरेदी केल्याने धनलक्ष्मी प्रसन्न होतात. गुळाचे महत्त्व. गुळाचा संबंध सूर्यदेव आणि गुरु दोघांशी आहे. असे म्हणतात की मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान केल्याने सूर्य आणि गुरु यांच्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. या दोन्ही ग्रहांच्या स्थिती चांगल्या असल्यामुळे करिअरमध्ये प्रगती होते, मान-सन्मान वाढतो आणि यश मिळते. काळ्या तिळाचं महत्त्व. या दिवशी काळ्या तिळाचं दानाचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, जी शनी राम आहे. सूर्य आणि शनी हे पिता-पुत्र असून शत्रुत्वाचा भाव ठेवतात. पण सूर्याचा शनीच्या घरी प्रवेश हा प्रेमाचा प्रतीक मानला जातो. या दिवशी शनीशी संबंधित वस्तूंचे दान आणि काळ्या तिळाचे अर्घ्य दिल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि दोष दूर होतात. खिचडी. मकर संक्रांतीला खिचडी बनवून खाल्ली आणि दान केली जाते. काळ्या उडीद डाळीची खिचडी दान करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. काळ्या उडीद डाळीचा संबंध शनीशी आहे आणि तांदळाला अक्षय धान्य मानले गेलेले आहे. याचे दान केल्याने शनिदोष दूर होतात आणि घर धनाने भरलेले राहते. तूप. मकर संक्रांतीला तुपाचे दान अवश्य करा. आपल्या क्षमतेनुसार कितीही प्रमाणात का होईना पण तूप दान करणे शुभ मानले जाते. तुपाचा संबंध सूर्य आणि गुरु यांच्याशी आहे.
आणि तूप समृद्धीचे प्रतीक मानले जाते. याचे दान केल्याने करिअरमध्ये यश मिळते आणि सर्व भौतिक सुखांची प्राप्ती होते. कंबळ. मकर संक्रांतीच्या वेळी थंडीचा मोसम असतो, त्यामुळे कंबळाचे दान खूप शुभ मानले जाते. प्रयत्न करा की काळा कंबळ दान करावा. गरजू व्यक्तीला काळ्या कंबळाचं दान केल्याने राहू आणि शनीशी संबंधित समस्या दूर होतात. मात्र कंबळ फाटलेले किंवा वापरलेले नसावे. मकर संक्रांतीचे महत्त्व. सूर्याचा कोणत्याही राशीवर भ्रमण करणे याला संक्रांती म्हणतात. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते. यावेळी सूर्य उत्तरायण होतो, त्यामुळे यावेळी केलेला जप आणि दान अनंत पटीने फळ देतो. सूर्य आणि शनीच्या संबंधामुळे सण अत्यंत महत्त्वाचा आहे. असे म्हणतात की याच दिवशी सूर्य आपल्या पुत्र शनीला भेटण्यासाठी येतो. शुभ कार्याची सुरुवात मकर संक्रांतीच्या आसपास शुक्राय उदय होतो, त्यामुळे येथे शुभ कार्याची सुरुवात होते. वर्ज्य कार्य. मकर संक्रांतीला काही वर्ज्य मानले गेले आहे. जसे सकाळी उठताच चहा किंवा स्नॅक्स खाणे टाळा. या दिवशी स्नान केल्याशिवाय भोजन करू नका. गंगा किंवा अन्य कोणत्याही नदीत स्नान करणे शुभ मानले जाते. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर घरात स्नान करा. या दिवशी घरात किंवा बाहेर कोणत्याही झाडाची तोडफोड करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. दारू, सिगरेट, गुटखा इत्यादी व्यसनांपासून दूर राहा. या दिवशी मसालेदार अन्न खाऊ नका. तीळ, मूग डाळीची खिचडी इत्यादी खाणे आणि त्याचे यथाशक्ती दान करणे योग्य मानले जाते. जर तुम्हाला सूर्यदेवाची कृपा हवी असेल तर संध्याकाळी अन्नाचे सेवन करू नका. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी पूजा पाठ करा. मकर संक्रांतीच्या दिवशी गाई किंवा म्हशीचे दूध देणे टाळा. जर एखादा भिकारी, साधू किंवा वयोवृद्ध व्यक्ती तुमच्या घरी आली तर त्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुमच्या सामर्थ्यानुसार काहीतरी दान जरूर करा. या दिवशी लसूण, कांदा आणि मांस याचे सेवन करू नका. मकर संक्रांतीचा सण साधेपणाने साजरे करा आणि अन्न सात्विक ठेवा. हा सण निसर्गाचा आणि हिरवाईचा उत्सव आहे, त्यामुळे या दिवशी पिके कापणे काम टाळा. मकर संक्रांतीच्या दिवशी वाणीवर संयम ठेवा आणि रागवू नका. कोणालाही कठोर शब्द बोलू नका आणि सर्वांशी गोड वागा. या दिवशी प्रत्येक व्यक्ती आपली मनोकामना लवकर पूर्ण करू शकतो. पण यासाठी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायला लागेल, तेव्हा तुम्ही मकर संक्रांतीचं संपूर्ण माहिती मिळवू शकता आणि प्रत्येक गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकता. मी सांगत असलेले उपाय केवळ केल्याने तुम्हाला धन आणि संपत्ती लाभ होऊ शकते. मंडळी, हे लक्षात घ्या की तुमच्या कुटुंबात जे अनेक वर्षांपासून भांडण सुरू आहे ती संपुष्टात येऊ शकतात. संध्याकाळच्या काळात प्रत्येक घरात भांडण होतात दिसते. भाऊ भाऊ एकमेकांशी भांडत राहतात. याचे एकच कारण आहे, आजकाल कोणालाही कोणावरती विश्वास नाही. पण मी तुम्हाला विश्वास देते की जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुमच्या मनोकामनाही पूर्ण होतील आणि तुमच्या घरातील कलहही संपेल. जर तुम्ही गरीब असाल तर तुम्ही धनवान होऊ शकता. पण मंडळी, मकर संक्रांतीच्या दिवशी हे उपाय करणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला लाभ होईल.
चला तर मी तुम्हाला पुढे सांगत आहे. मकर संक्रांतीला गंगासागरात मेळा भरतो. मान्यता आहे की या दिवशी गंगा स्नान केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. शास्त्रांमध्ये मकर संक्रांतीचे 10 महा उपाय सांगितले आहेत, जे केल्याने व्यक्तीचे झोपलेले भाग्य जागे होते. मित्रांनो, म्हणूनच मी तुम्हाला एकदा सांगते की हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानेच तुम्हाला फळ मिळेल. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही यापैकी कोणतेही उपाय केला तर माझा विश्वास आहे की तुम्ही धनवान झाला तर मला सांगा. जर तुमची मनोकामना पूर्ण झाली नाही तर मला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, अनेक लोक आहेत ज्यांना मी सांगितल्याचे उपायामुळे धनाची प्राप्ती झाली आहे, त्यांना ऐश्वर आणि संपत्तीचा लाभ झालेला आहे. पण मंडळी, यासाठी तुम्हाला मी सांगितलेल्या पद्धतीने उपाय करावेच लागतील. तर आता क्रमाने जाणून घेऊया. सर्वप्रथम जाणून घेऊया स्नान कसे करावे. मकर संक्रांतीला सूर्यदेव शनिदेवांशी असलेले नाराजी सोडून त्यांच्या घरी गेले होते. मान्यता आहे की या दिवशी पाण्यात काळे तीळ घालून स्नान केल्याने शनिदेव अत्यंत प्रसन्न होतात.
हवनाचे लाभ. मकर संक्रांतीच्या दिवशी घरात हवन करा. त्यामध्ये तिळाचा वापर करून 108 वेळा गायत्री मंत्राचा जप करत आहुती द्या. मान्यता आहे की यामुळे घरात आनंद येतो, आजार संपतात, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, धनसंपत्ती मोठ्या ऐश्वर्यासह घरात येते, माता लक्ष्मीचा घरात वास येतो. त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून गायत्री मंत्राचा उच्चार अवश्य करा आणि हे काम एका कपड्यावर बसून करा. सूर्याला अर्घ्य देण्यासाठी मोठे महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे श्रेष्ठ मानले जाते. सूर्यदेवाला पाण्यात लाल चंदन, लाल फुले, काळे तीळ आणि गूळ घालून अर्घ्य द्या. मान्यता आहे की यामुळे मान सन्मानात वाढ होते आणि करिअर सूर्याप्रमाणे चमकते. आपले इष्ट सूर्यदेव भगवान आहेत, जे आपल्याला प्रकाश आणि ऊर्जा देतात. शनिदेवही त्यांच्या आज्ञेने कार्य करतात. त्यामुळे सूर्यदेवाची पूजा अवश्य करा. असे केल्याने तुम्हाला मनोकामनाचे फळ प्राप्त होते. मंडळी, जर तुम्ही अद्याप हा व्हिडिओ लाईक केला नसेल तर कृपया लाईक नक्की करा. मकर संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी महिलांसाठी हळदी कुंकवाच्या विधीने विशेष महत्त्व आहे. विवाहित महिला आपले सौभाग्य रक्षित करण्यासाठी एकमेकांना हळद कुंकू लावून 14 सुहागन सामग्रीचे वाटप करण्यात मान्यता आहे. त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि सौभाग्य वाढते. ही सामग्री 14च्या संख्येने असायला हवी. मंडळी, असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही ही सामग्री घरात आणली तर तुमच्या पतीवर कोणतेही संकट येणार नाही. आता जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टीचे दान केल्याने
100 हत्ती दान करण्याइतके फळ मिळते. अशा काही गोष्टी प्रत्येक घरात असतात आणि जर त्याचे दान केले तर घरात कधीही धनसंपत्तीची कमतरता राहत नाही. माता लक्ष्मीचा वास कायम राहतो हे सर्व सिद्ध झालेलं आहे. मी यापूर्वी अनेक वेळा सांगितलेलं आहे की विशिष्ट सणांवर या गोष्टींचे दान केल्याने भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि इतर देवी देवतांची कृपा होते. मकर संक्रांतीला तीळ, कंबळ, लाल कपडा, लाल मिठाई, मूगफळी, तांदूळ, मूग डाळीची खिचडी, गूळ आणि काळ्या उडीद डाळीचे दान करणे शुभ मानले जाते.
दानामुळे शनी, राहू, केतू आणि सूर्य यांची शुभता प्राप्त होते आणि व्यक्ती धनवान होते. मंडळी, प्राणी पक्ष्यांच्या सेवेलाही विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला हिरवा चारा, मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ, माशांना पिठाचे गोळे आणि पक्ष्यांना बाजरी खाऊ घातल्याने शुभ मानले जाते. यामुळे धन आगमनाचे मार्ग सुलभ होतात. आता सांगते काळ्या तिळाबद्दल. मकर संक्रांतीला काळा तीळ इतका शुभ मानला जातो की काळ्या तिळाला डोक्यावरून 7 वेळा वार करून उत्तर दिशेला फेकल्याने रोग दूर होतात आणि कर्जातून मुक्ती मिळते. मंडळी, आता सांगते पितरांबद्दल. आपले पूर्वज आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मकर संक्रांतीला पितरांचे तर्पण आणि श्राद्ध केल्याने ते प्रसन्न राहतात. वंशवृद्धी होते, वैवाहिक जीवन सुखमय होते आणि घरात भरभराट होते. आता मी तुम्हाला सांगते तुपाशी संबंधित एक महा उपाय सांगणार आहे. मकर संक्रांतीला तुपाचे सेवन आणि दान केल्याने यश आणि भौतिक सुख सुविधांची प्राप्ती होते. हा उपाय नक्की करा. मंडळी, मकर संक्रांतीला या गोष्टी घरात आणा. जर तुम्ही असे केले तर खात्री बाळगा की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी आपल्या घरी आणल्यास पाहिजे. मकर संक्रांतीला तुळस, तांबे, सुवासिनींचे साहित्य, तीळ आणि झाडू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे प्रगती होते आणि व्यापाराचा विस्तार होतो. मंडळी, मला तुम्हाला सांगायचे आहे की मकर संक्रांतीला झाडू आणणे शुभ मानले जाते. हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की झाडूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. अशी माहिती नसल्यास कोणीही व्यक्ती असणार नाही. झाडू संबंधित एक उपाय आहे ज्यामुळे प्रत्येक व्यक्ती धनवान होऊ शकतो. मंडळी, मी तुम्हाला तो उपाय सांगते. मकर संक्रांतीच्या दिवशी बाजारातून एक झाडू खरेदी करा. हे झाडू तुम्ही दिवसभरात कधीही आणू शकता. त्यानंतर या नवीन झाडूचे संपूर्ण घराची स्वच्छता करा. स्वच्छ केल्यानंतर झाडूच्या खाली एक नाणे ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते नाणे झाडूपासून काढून आपल्या तिजोरीत ठेवा. मंडळी, या उपायानंतर 10-15 दिवसाच्या आत तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनात अशी धनवर्षा होईल जी तुम्ही कधीही स्वप्नातही पाहिली नसेल. माता लक्ष्मी तुमच्यावर विशेष कृपा करतील. मंडळी, जर तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या माधुरी विटकर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.